चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
चौपट भरपाईसाठी उमळवाडात साखळी उपोषण. उमळवाड, तालुका शिरोळ येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग बाधित होणाऱ्या शेतजमिनीसाठी चौपट भरपाई द्यावी व उदगाव बायपासवरून महामार्ग न्यावा यासह विविध मागण्यांसाठी भारतीय किसान संघाच्या वतीने सोमवारी साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री दत्त समूहाचे अध्यक्ष गणपतराव पटले यांनी भेट दिली. यावेळी बोलताना बाळ संकपाळ म्हणाले,
विनंतीपूर्वक केली 3 वर्ष सातत्याने आम्ही तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही वेड पांघरून पेडगावला चाललाय. झोपेचं सोन लागलेलं हे नादान शासन, लबाड प्रशासन आणि बेडके इंग्रजांच्या चालीनं आलेलं प्राधिकरण, या तिघांची तुमची त्रिसूत्री याला आम्ही मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाहीये. या उपोषणाच्या माध्यमातून जर तुमच्या म्हणण्या तुम्ही आम्ही आमच्या म्हणण्या जर समपचारणा शांततेनं जर ऐकत नसाल तर उद्याचा काळ आम्ही ठरवू ते पूर्व दिशा आहे. आमच्या न्यायसाठी आम्ही निसर्ग नियमानं लढत राहणार आहे. या गावासाठी उमळवाड, कोथळी, हरिपूर, दानोळी, कवठेसार, हिंगणगाव, सांगली या भराव्याच्या रस्त्यानं या सर्व गावांचं मरण आहे. तुमचं होतंय धरण, पण भागातील लोकांचं घडतंय मरण. याची जाणीव आपण ठेवावी आणि आमच्या भावना प्रशासनाला, लोकप्रतिनिधींनी मंत्रिमंडळात, विधान भवनामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून या भावना तुम्ही मांडा महाराष्ट्राच्या न्याय दरबारात. लोकप्रतिनिधी संसदेमध्ये जाऊ.
यावेळी दत्त कारखान्याचे संचालक शेखर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, चेतन खोंद्रे, अनुपम मगदूम, बाळासो लोहार, संजय सूर्यवंशी, जयसिंग मुसळे, पप्पू चौगले, सुदर्शन मगदूम यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या उपोषणाला उमळवाडच्या सरपंच छाया कर्वे, उपसरपंच अनिल दनाने, सर्व सदस्य, दानोळी सरपंच सुनीता वाळकुंजे, माजी सरपंच सुजाता शिंदे, सर्व सदस्य, कोथळीचे माजी सरपंच ऋषभ पाटील, विजय खवाटे यांच्यासह अनेकांनी पाठिंबा दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.